अजितदादांचा दौरा आहे बाबा, कशा पद्धतीनं काय काय कार्यक्रम होणार आहे आणि त्यांची ते यात्रा सुद्धा असणार आहे.
यात्रा आता उद्या दहा वाजता दादा दीक्षाभूमीला जाऊन ते दर्शन घेतील आणि तिथून डायरेक्ट कोट काटोलला जाणार आहेत. मी सुद्धा काटोलला तिथे पोहोचणार आहो आणि त्या दृष्टीने हा आमचा अभियान जे सुरू झालेलं आहे बारामतीपासून त्याच्याकरता दादा उपस्थित राहणार आहेत.
कशा पद्धतीनं हे सगळा कार्यक्रम होतो आहे, लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार आहे, मोठा कार्यक्रम होणार आहे आणि मला वाटतं दुसरा जो हप्ता आहे तोही सुद्धा या सगळ्यामध्ये दिला जाणार आहे.
नाही, आता ते तर आम्ही जाहीर केलं, जाहीर केल्याप्रमाणेच आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे बजेटमध्ये त्या प्रमाणामध्ये दोन महिन्याचा आपण हप्ता आपण दिलेला आहे आणि त्या दृष्टीने जे आम्ही बोलतो महायुतीच्या सरकारने जे सांगितलं आणि त्याच्यावर आपण त्या अंमलबजावणी केलेलं आहे. विरोधांचं हेच होतं की आम्ही काय देऊ शकणार नाही, परंतु आम्ही दिलेलं आहे. आता ते म्हणतात की आम्ही तीन हजार देणार, हे सगळं नंतरच्या गोष्टी आहेत, परंतु आज सरकार आमचं आहे आणि सरकार आपण लोक लाडकी बहिणाला आपण ते व्यवस्थापन केलेले आहे.
अनिल देशमुख म्हणतात तुमचीच मुलगी शरद पवारांना भेटली आहे, तिकीट मागते, आम्ही त्यांच्या विरोधात उमेदवारी देणार आहोत.
आता काय तुम्ही त्यांच्याशी विचारून घ्या, माझ्या मुलगीशी, ती इंडिपेंडंट आहे, लग्न झालेलं आहे, त्यांना आता काय त्यांचा काय विचार आहे त्यांच्याशी आपण विचारलं तर बरं होईल.
तानाजी सावंतांना एक वक्तव्य केलं होतं की खेकड्यांमुळे धरण फुटल्यासारखं.
नाही, आता ते एन सी पीच्या मंत्रीच्या बाजूला ते स्वतः बसतात आणि त्याच्यानंतर शिवसेनाचे आमचे राजे आहेत, ते मंत्री आहेत, ते सुद्धा माझ्या बाजूला बसतात आणि त्यांच्या बाजूला मी बसतो. तर मग आता ते ओक ओकाळी आला असं मी कधी तानाजी सावंतला पाहिलं नाही वर्षभरामध्ये कॅबिनेटमध्ये. तर आता हा जवळ बसल्यानंतरसुद्धा काय त्यांच्या प्रतिक्रिया दिसल्या नाही, परंतु आता काय आता सगळं आता इलेक्शन समोर आल्यामुळे सगळे आपले आपले भाषा वापरतात, ठीक आहे, त्यांचं ते व्यक्तिगत मत आहे, त्याच्यामध्ये मला काय बोलायचं नाही आहे.
तानाजी सावंतांना पक्षातून बाहेर काढा अशा पद्धतीची मागणी अनेक लोक करतात.
नाही, ठीक आहे, ते त्यां जे मागणी करत आहेत ते आता ते त्याच्यामध्ये अधिक न बोलता तर मुख्यमंत्री आहेत त्या पक्षात, त्यांचे ते मंत्री आहेत शिवसेनेचे आणि त्या दृष्टिकोनातून मुख्य मुख्यमंत्री त्याच्यावर काय करायचं ते मुख्यमंत्री पाहतील.
बाबा, आपल्या मुंबईच्या बंगल्यावर खाजगी व्यक्ती बैठका घेतो, लोकांवर दबाव टाकतो, काही जे मोठे उद्योगपती आहेत त्यांच्याकडून वसुली करतो, अशा पद्धतीची चर्चा सध्या ऐकायला मिळते.
नाही, ह्याच्यामध्ये असं काय तथ्य नाही. त्याच्यामध्ये माझ्या बंगल्यावर जे बैठका होतात त्या बैठकामध्ये मी स्वतः हजर राहतो आणि मी स्वतः त्या अधिकाऱ्यांना बोलवतो. काही आपण म मॅक्झिमम बैठका आपला मंत्रालयातच होतात, परंतु काही बैठका वेळेअभावी आपण तिकडे मंत्रालयात जाऊ शकलो नाही तर त्यांना इकडे मी बोलवून घेतो आणि इकडे बैठका घेतो आणि बैठका घेऊन त्या प्रमाणामध्ये जे पथक आम्ही स्थापन केलेलं आहे मंत्रालयामध्ये, ज्याच्या माध्यमातून माध्यमातून आपण सरप्राईज चेक आपण करतो, पूर्ण राज्यामध्ये धाडी टाकतो आणि धाडी टाकल्यानंतर आपण वेगळं कारवाई करायचं भूमिका माझ्या इंडिपेंडंट मी करत असतो.
अ, विदर्भात आता दादा येणार आहे तर नक्कीच विदर्भाच्या जागेसंदर्भातही चर्चा होईलच. काय मागणी असणार आहे?
आणि मागणी तेच आहे, मी मागे बोललो होतो की जवळजवळ आम्हाला वीस जागावर आम्ही मागणी करणार आहोत, परंतु जे काय ज्या जागेवर आपल्याला शंभर टक्के निवडून येऊ शकतात असाच उमेदवार महायुतीच्या माध्यमातून बसून ठरवला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून शंभर टक्के येणारा उमेदवार तिथे देऊन आपला आघाडीला परास्त करायचा भूमिका आमच्या राहणार आहे.